ब्याण्णव वर्षीय आजीकडे पाहून मतदारांनी मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन त्यांच्या कुटुंबियांनी केले आहे. धुळे जिल्हा प्रशासनाच्या वतीने गेल्या महिनाभरापासून सर्व मतदार बांधवांना मतदान हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे, ते बजावलेच पाहिजे असे आवाहन करण्यात येत होते आणि त्याचा प्रत्यय आज प्रत्यक्षात बघायला मिळत आहे. आज सकाळपासूनच नागरिक मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडून मतदानाचा अधिकार बजावत आहेत. त्यामध्ये नवतरुण मतदारांची संख्या देखील विशेष असून वृद्ध मतदार देखील मागे नाही. ब्याण्णव वर्षाच्या वनिताबेन पटेल या आजीबाईंनी देखील आपल्या मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी आपल्या मुलासोबत मतदान केंद्रावर हजेरी लावली.
माझं नाव आहे जिओबाई पटेल. हे आमची आई आहे, ब्याण्णव वर्षाची वनिताबेन पटेल. हे आज सहा वाजेपासून तयार होते. नाही, आज वा- मतदान आहे, मतदान करायचं आपल्याला करायचं आहे, असं करून त्यांनी आम्ही मतदान करायला आलो आहे. त्यांना बसता येत नाही तरी त्यांची इच्छा अशी आहे, नाही आम्हाला मतदान करायचं आहे, मतदान आपला हक्क आहे, त्यामुळे हे मतदान करायला आले.
काय यंदाच्या निवडणुकीकडे कसं बघता आपण?
आता ते कोणी सांगू शकत नाही, एवढी अटीतटीची निवडणूक आहे. कोणी नाराज आहे, कोण एकदम व्यवस्थित आहे, काम झालंय असं करून त्यांनी आता या निवडणुकीत कोणीही काही सांगू शकत नाही, कोण येईल कोण नाही येणार, अशी निवडणूक आहे.
काय नागरिकांना काय आवाहन करावं नागरिकांना काय आवाहन करावं लागेल?
नागरिकांना हेच आवाहन करण, यांच्यावर तुम्ही यांना बघून त्यांनी मतदान आपला हक्क आहे, मतदान तर करायचंच आहे, मतदान सो- सोडायचंच नाही, मतदान आपला हक्क आहे, मतदान करा, बस एवढंच आव्हान आहे पब्लिकांना.